C Marathi, चर्चाही होणारच.
नांदणी तालुका शिरोळ येथे सकल जैन समाजातील जैन युवकांना एकत्रित करून स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी नांदणी यांच्या नेतृत्वाखाली वीर सेवा दल मध्यवर्ती समिती सदस्य व समस्त जैन समाजातील सर्व युवकांनी एकत्रित येऊन जिनशासन प्रभावना संचलन करून गावातून जयघोष करत रॅली काढली. यामध्ये हजारोंच्या संख्येत तरुण युवकांनी सहभाग घेतला होता. हे संचलन नांदणी येथे भगवान आदिनाथ मूर्ती इथून जयघोषाच्या गजरात गावातून जिनसेन मठ या ठिकाणी पोहोचली. या रॅलीत भरत चक्रवर्तींचे जिनशासन चक्र तसेच धर्मध्वज घेऊन गावातून जिनशासन प्रभावना करण्यासाठी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने संचलन करण्यात आलं. या रॅलीमध्ये महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकातील युवा वर्गाचा मोठा सहभाग होता. यावेळी मठाचे जिनसेन भट्टारक महास्वामीजी यांनी समाजातील युवकांना जैन समाजावर भेडसावणाऱ्या समस्या, त्यावरील उपाय यांची चर्चा घडवून आणली. तसेच जैन धर्म हा अनादी अनंत कालापासून चालत आलाय. जैन धर्मातील पहिले तीर्थंकर भगवान आदिनाथ यांच्यापासून ते भगवान महावीर यांच्या कालापासून अखंडितपणे सुरू आहे. तसेच परमपूज्य एकशे आठ आचार्य शांतिसागरजी महाराज यांनी सुरू ठेवलेल्या आर्ष परंपरेनुसार गावात धार्मिक कार्यक्रम, पूजापाठ व महोत्सव सुरू ठेवावेत असं सांगितलं. ते पुढे म्हणाले की समाजातील मुलामुलींनी शिक्षण घेऊन खूप मोठं व्हावं, आपल्या शाळेचं, कुटुंबाचं व गावाचं नाव मोठं करावं, तसंच आपलं जीवन सार्थक व्हावं यासाठी समाजातील सर्व नेत्यांनी व घटकांनी या मुलांना सढळ हाताने मदत करावी. त्याबरोबर नांदणी येथे पुढील वर्षापासून गुरुकुल शिक्षण प्रणाली सुरू करण्याचं सांगून यामध्ये समाजातील गरीब व अनाथ मुलांना मोफत शिक्षण दिलं जाईल असं सांगून दरवर्षी नवरा नवरात्री उत्सवात जिनशासन प्रभावना संचलन रॅली आयोजित करण्यात करणार असल्याचं सांगितलं. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, मुख्य महामंत्री अनिल बागणे, संघटन मंत्री शशिकांत राजोबा, वीर सेवा दलाचे अध्यक्ष विजय पाटील, सेक्रेटरी अजित भंडे, संघटक सचिन नवले यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी नांदणी मठाचे सर्व ट्रस्टी प्राध्यापक डी ए पाटील, सागर चौगुले, अरविंद मजलेकर, प्राध्यापक आप्पा भगाटे, विजय पाटील, अभयकुमार भागाजे, अजित कुमार भंडे, प्रकाश दानोळे, सचिन नवले, सागर शंभूशेटे, त्याबरोबर वीर सेवा दलाचे पदाधिकारी, सदस्य व युवा वर्ग हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचं स्वागत वीर सेवा दलाचे अध्यक्ष विजय पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविकात सेक्रेटरी अजित कुमार भंडे यांनी जिनशासन प्रभावना संचलनाची माहिती दिली. सूत्रसंचालन संघटक सचिन नवले यांनी केलं, तर आभार सागर शंभूशेटे यांनी मानले. सी मराठीसाठी निमशिरगावहून गोमटेश पाटील.